नमस्ते भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. सध्या मी नागपूरच्या संविधान चौकामध्ये आहे आणि नागपूरच्या संविधान चौकामध्ये एक संवाद यात्रा पोहोचली आहे. भटक्या विमुक्त जातींची ही संवाद यात्रा आहे. अठ्ठावीस ऑगस्टला ही संवाद यात्रा पुण्यामधून निघाली आणि आज सोळा तारखेला जी आहे ती नागपूरच्या संविधान चौकामध्ये आलेली आहे आणि इथून ते इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन ते मुंबईला मुख्यमंत्र्याच्या दरबारी जाणार आहे. नेमकी नक्कीच या संवाद यात्रेच्या ज्या मागण्या आहे की भटक्या विमुक्तांचं हे सेपरेट एक मंत्रालय व्हावं, त्यांच्यासाठी योजना आणण्यात याव्या, अशा अनेक मागण्यावर जी मागण्यासाठी जी आहे संवाद यात्रा निघालेली आहे. जे भटके विमुक्त जे जाती आहे त्यांचे हजारो लोक या यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. नक्कीच या संवाद यात्रेचे नेतृत्व करणारे जे आहेत ॲडव्होकेट अरुण जाधव, आणि ते थोडं आपण ऐकून घेऊया.
वंदन करतो. आज नागपूर या महाराष्ट्राच्या उपराजधानीमध्ये आपण सगळे भटकेमुक्त आदिवासी समाजातील सर्व लोक एकत्र येऊन या ठिकाणी संवाद यात्रेमध्ये सहभागी झालात. संवाद यात्रेचं चांगल्या पद्धतीने नियोजन केलं, त्याबद्दल भटकेमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने आजची ही जी संवाद यात्रा, ही जी रॅली आयोजित केली, मी सर्व कार्यकर्त्याला विनंती करतो जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा. सगळ्यांनी भाषण केले, ज्यांनी भाषण केले काही जण बसले, काही जण निघून गेले. मला वाटलं होतं की भाषण करणारे सगळे थांबतात, पण आज मला वाटलं की महाराष्ट्रामध्ये असं होतं, पण नागपूरमध्ये सुद्धा असं व्हायला लागलंय, याचा चांगला अनुभव मला या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे भाषण करायचं, जोराजोरात बोलायचं, आणि आमच्याकडे जुन्या काळामध्ये एक म्हणी आहे सर, कुत्रं जाणं आणि चमडं जाणं. म्हणजे तुमचं तुम्ही बघा, आमचं भाषण झालं, आम्ही चाललो आमच्या गावाला. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, आपल्याकडे एक म्हणी आहे, ते उडून गेले ते कावळे होते, जे राहिले ते मावळे होते. आपण सगळेजण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. माझ्या अगोदरच्या सर्व वक्त्यांनी आपल्या सगळ्यांच्या पुढं आजच्या संवाद यात्रेची भूमिका मांडली. खरं तर सर, ही यात्रा चार किलोमीटर चालली, म्हणजे दीक्षाभूमी ते संविधान चौकापर्यंत ही यात्रा आली. मित्रांनो, तुम्ही चार किलोमीटरचा विचार करताय, पत्रकार साहेब, आम्ही साडेतीन हजार किलोमीटर प्रवास केलाय. किती? साडेतीन हजार किलोमीटर. राहुल गांधींची यात्रा तीन हजार किलोमीटर चालली. वाघमारे साहेब, देशामध्ये बातमी झाली. पोट भरल्यांची यात्रा निघली, ज्याचं पोट भरलंय, ज्याचा बाप, ज्याचा आजोबा आमदार होता, ज्याचा बाप खासदार होता, त्याचा नातू पण आमदार आहे, त्यांची यात्रा निघली. पोट भरणाऱ्यांची यात्रा निघली. शंभर एकर, दीडशे एकर, पन्नास एकर, दोनशे एकर जमीन आहे, ज्याला चार चार पाच पाच कारखाने आहेत, त्यांची यात्रा निघाली. सर, आम्हाला ह्या देशामध्ये मेल्यानंतर पुरायला जागा नाही, मेल्यानंतर जाळायला जागा नाही. या देशातली इंचभर सुद्धा जमीन आमच्या नावावर नाही. त्यांच्या सगळ्या गोर गरिबांची, कष्टकऱ्यांची ही यात्रा आहे. काय यात्रेमध्ये आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरतो. महात्मा ज्योतिबा फुलेंच्या वाड्यावर यात्रा निघाली. आम्हाला असं वाटलं महाराष्ट्र यात्रेमध्ये आमचा वडार, तिरमाली, कायकाडी, डवरी गोसाई, मर्यावाला, आमचा मदारी, आमचा तिरमाली, आमचा कोलाटी, आमचा डोंबारी आहे, आमचा भिलीत, आमचा पारधी, आमचा गोंड काय मागणी करतो आम्हाला विचारायचं होतं, चौकशी करायची होती. आम्ही जेव्हा पालावरती वस्तीवरती त्या ठिकाणी जात होतो, त्या ठिकाणी आमच्या ऐंशी वर्षाची बाई, आमची भटक्यातली बाई, आमच्या आदिवासीमधली भगिनी आहे, आमच्या समोर येऊन डोळ्यातून अश्रू काढून आम्हाला काय मागत होती, तर बाबा मला राहायला घर पाहिजे, मला जातीचा दाखला पाहिजे, मला रेशन कार्ड पाहिजे, माझं नाव या देशातल्या मतदार यादीमध्ये पाहिजे आणि ह्या देशामधली जी कल्याणकारी योजना आहे त्या कल्याणकारी योजनेचा लाभ मला मिळाले पाहिजे. चौऱ्याहत्तर वर्षानंतर सर, चौऱ्याहत्तर वर्षानंतर या देशामधल्या लोकांना जर भटक्यांना पावणे दोन कोट लोकांना जर ह्या देशातलं सरकार रेशन कार्ड देत नसेल, जातीचा दाखला देत नसेल, तर या देशामध्ये स्वातंत्र्य मिळालं का नाही याची शंका आमच्या सगळ्यांच्या पुढे निर्माण झाली आहे. आणि सर, माझ्यासारख्या माणसाला गेली एकतीस वर्ष झाला, बत्तीस वर्ष चळवळीत काम करतोय. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक सरकार आले, अनेक पुढारी आले. माझ्यासारख्या सुद्धा माणसाला वाटतं की इथल्या भटकी मुक्तातल्या या बेचाळीस जातींनी जो इंग्रजांच्या विरोधात बंड केलं ना, ज्या गुन्हेगारीचा शिक्का आमच्या कपाळी मारला, त्याच्यामुळे आज आमचे जे हाल आहेत ना, कधी कधी असं वाटतं की आमच्या लोकांनी चूक केली सर.
इंग्रजांच्या विरोधात बंड नसतं केलं तर इतक्या कुत्र्यासारखे हाल आमचे झाले नसते, आमच्यावर गुन्हेगारीचा शिक्का मारला नसता. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, आम्ही देशासाठी लढलो, तिरंगासाठी लढलो सर, आणि आज आमच्या नशिबी गुन्हेगारीचा शिक्का मारला. कागदावरचा शिक्का मोरला पुसला सर, पण कपाळावरचा शिक्का अजूनही आमच्या पुसला नाहीये. आजही आमचा माणूस त्या देशाचा नागरिक आहे का नाही सिद्ध करायची पाळी आली आहे. अरे लाज वाटावी अशी गोष्ट आहे. इथल्या राज्यकर्त्यांना, इथल्या पुढाऱ्यांना माझा सवाल आहे. अरे देशामध्ये बावन्न सेटलमेंट होते, बावन्न बावन्न सेटलमेंट मध्ये जाऊन बघा, इथं कैकाडी, वडरी, तिरमाली, डवरी गोसावी आहे, इथला टकारी, इथला पारधी, इथला मदारी आहे. हे देशाचा नागरिक आहे का नाही इथल्या राज्यकर्त्यांना माझा सवाल आहे. आम्हाला असं वाटतंय की पहिली यांनी आम्हाला तुमची चौकशी झाली पण या देशातल्या पुढाऱ्यांची. काय गुन्हा केला आम्ही सर? देशाला तिरंगा फडकविण्यासाठी आम्ही बळी गेलो, आमचं बलिदान गेलं, या भूमीमध्ये आमचं रक्त सांडलं, आणि आम्हाला सांगता की तुमची वंशावळ चेक करायची. तुम्ही ह्या देशाचे नागरिक आहेत का नाही याचा पुरावा द्या सांगतात, पुरावा. मी आज नागपूरमध्ये इथल्या राज्यकर्त्यांना जो मला पुरावा मागता त्याच्या बापाला माझा सवाल आज, अरे आमचा भटक्याचा जर पुरावा चेक करायचा असेल तर भारतामध्ये जे बावन्न सेटलमेंट आहेत ना, तिथं जाऊन बघ आमच्या पूर्वज तिथं काय करत होते, आणि नंतर पुरावा माग आम्हाला. बजेट नाही सर. इजड खोब्रागडे इथं आहे सर बसलेले सर. ह्या देशामध्ये कुत्रा मांजरावर बजेट आहे, घोड्यावर बजेट आहे, गायीवर बजेट आहे, बैलावर बजेट आहे, पण सर आम्ही माणसं आहोत. हे सगळे माझे भटके माणसं आहेत, माणसासारख्या माणसं आहेत. पण ह्या देशामध्ये एकमेव समाज असा आहे, ह्या बेचाळीस जाती की त्या बिना बजेट त्या ठिकाणी चौऱ्याहत्तर वर्ष जीवन जगताय. का रे, काय चाललंय आमचं? आम्ही माणसं नाहीत का? आम्ही जनावर आहोत का? इथल्या राज्यकर्त्यांना जनावर जवळच्या आहेत, इथल्या कुत्र्या मांजरा जवळच्या आहेत, पण माणसं जवळचे नाही आहेत. म्हणून आम्ही आता ठरवलंय सर की इथून पुढच्या काळामध्ये चौऱ्याहत्तर वर्षात तुम्ही आमची चेष्टा केली, आमच्या संघटनेमध्ये फूट पाडली, पुढारी विकत घेतले, कार्यकर्ते विकत घेतले. इथून पुढे तुम्हाला आमचं आव्हान आहे, सगळ्या राज्यकर्त्याला आव्हान आहे, आम्ही बेचाळीस जातीमधले तीस ते पस्तीस जातीचे कार्यकर्ते सर फिरतोय आम्ही. मी कोलाटी आहे, मी नाचणीचा पोरगा आहे, या ठिकाणी मुमताज साहेब बसले, ही मदारेची आहे, शेजारी लमान बसलाय, परत शिकलकर बसलाय, कायकाडी बसलाय, डोंबारी आहे, तिरमाली आहे, मसनजोगी आहे, कायकाडी आहे. अनेक जातीचे माणसं त्या संवाद यात्रेमध्ये सहभागी झाले. संवाद यात्रा इथल्या कार्यकर्त्यांनी, समाजातल्या लोकांनी काढलेली आहे. ही कुणाच्या पुढाऱ्याची, कुणा वतनदाराची, कुणा बागायतदाराची, कुणी पैशावाल्याची मेहरबानी नाहीये. आम्ही लोकांच्या वर्गणीतून या ठिकाणी ही संवाद यात्रा आयोजित केलेली आहे. मिळन तिथं खातो, मिळन तिथं राहतो, मिळन तिथं खातो आणि मिळन तिथं राहतो. आमचं फक्त एकच ध्येय आहे, इथल्या भटक्यांना स्वतंत्र मंत्रालय मिळालं पाहिजे. वाघमारे साहेब, मागणी करताना पुलचट मागणी नाही करायची, जीव गेलेली मागणी नाही करायची, दमदार मागणी करायची आहे. तुम्ही जाणकार आहे, तुम्ही नेते आहात. स्वतंत्र मंत्रालय पाहिजे, स्वतंत्र माझ्या भटक्याला. माझा वडरी जाईन, माझा तिरमाली जाईन, माझा कायकाडी जाईन. अरे एकदा तरी आमच्या जातीचं नावाचं मंत्रालय असू दे रे वाघांनो. अरे पुढाऱ्यांनो, आमच्या जातीचं मंत्रालय काढा. इथं पशुसंवर्धन मंत्री आहे, पशुसंवर्धन, पण भटक्याच्या विकासासाठी स्वतंत्र मंत्रालय नाहीये. तो सूर्य आणि तो दिवस बघायचा आहे. पहिली मागणी आमची ती आहे की भटक्याला स्वतंत्र मंत्रालय पाहिजे, आम्हाला स्वतंत्र बजेट पाहिजे, स्वतंत्र बजेट पाहिजे, जनगणना झाली पाहिजे. आणि चौथी अति महत्वाची जी मागणी आहे ते आमच्या संरक्षणासाठी कायदा पाहिजे. सर, परवा दिवशी मी जामखेडच्या पोलीस स्टेशन मध्ये बसलो होतो. पिसाळा कुत्रा आलं होतं, पिसाळा कुत्रा गावात. कार्यकर्त्यांनी काळजीपूर्वक ऐका सगळेजण. पिसाळा कुत्रा आलं होतं, गावातले लोक आले आणि त्यांनी सांगितलं की पिसाळा कुत्रा आलंय, त्याला मारायचंय. तर त्या ठिकाणी साहेब म्हणले की मला कुत्र्याला मारायची परवानगी देता येत नाही वाघमारे साहेब. सगळ्या गावाला चावलं ती, पण पिसाळ्या कुत्र्याला मारायची परवानगी नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे साहेब, काय पांडे साहेब, ह्याच नागपूरमध्ये भगवे वस्त्र घालून, सोंग आणून स्वतःची ईदभर पोटाची खळगी भरण्यासाठी गावामध्ये लोक, आमच्या नाथपंथी लोक, गवळी गोसाई समाजाचे लोक आले होते आणि तर ठिचून मारलं रे भाडव्यांनी, ठिचून मारलं. काय गुन्हा केला सर?
अंगावर भगवा वस्त्र वस्त्र असताना सुद्धा तुम्ही मारता, याची तर थोडी जाणीव राहू द्या. आम्ही पण माणसं आहोत ना, आम्ही काय टाटा बिर्लाची लेकरं नाही. आम्हाला जर जमीन असती, नोकरी असती, घरदार असतात, आम्ही पालं घेऊन फिरलो नसतो. हे पोट खूप वाईट आहे हो, बसून देत नाही ना. कारण अनेक दिवसाच्या पिढ्याने पिढ्या हे दुखणं आहे, वेदना येतात. चौऱ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा हे देशातल्या राज्यकर्त्यांनी आम्हाला पुरायला सुद्धा जागा दिली नाही, जाळायला सुद्धा जागा दिली नाही. आणि नेहमी सांगतात की ह्या ठिकाणी तुम्हाला, तुम्ही ज्या जागेत राहतात, बघा गंमत कशी आहे, तुम्ही ज्या जागेत राहतात ती जागा अनधिकृत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी घरकुल देता येत नाही. माझा पुढाऱ्याला सवाल आहे, इथल्या राज्यकर्त्याला सवाल आहे, अरे आम्ही अनधिकृत जागेवर राहतो कबूल आहे, त्या ठिकाणी कायद्याने घर होत नाहीये, परंतु त्या ज्या ठिकाणी कायद्याने घर होत नाही, ज्या ठिकाणी अनधिकृत राहतो त्या ठिकाणी राहणारा माझ्या भटक्याचं मतदान, त्या मतावरती आमदार होतो, खासदार होतो, नगरसेवक होतो, तो अनधिकृत कसा असत नाही, तो अनधिकृत कसा नाही? म्हणजे आमचं मत चालतं पण योजना चालत नाही, इतकं भयानक वास्तव आहे. म्हणून एक चंग बांधला मी सगळ्यांनी, या सगळ्या बारा ठिकडाची गोधडी जोडली आहे. आम्ही चंग बांधलाय, आम्ही निर्णय घेतलाय, आम्ही महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुढे वाड्या पुढे उभं राहून शपथ घेतली, जोपर्यंत भटके विमुक्तांच्या मागण्या पूर्ण होत नाही ना, तुमची आणि आमची गाठ आहे मित्रांनो, तुमची आणि आमची गाठ आहे. उद्याचा आमदार काय पन्नास हजार निवडून नाही येणार, उद्याचा आमदार पन्नास हजार मतांना निवडून येणार फरकानी, येईन तर पाच हजार, सात हजार, आठ हजार, नऊ हजार, पन्नास मतदारसंघ आहेत महाराष्ट्रातले, पन्नास. आम्ही येडे ना, आम्हाला काय पिसाळा कुत्रा नाही चावला महाराष्ट्रामध्ये फिरायला. चालता चालता जसं जातीचा अभ्यास केला तसं प्रमोदजी मतदारसंघाचा सुद्धा अभ्यास केला. कुठं झेंडूबाम लावता त्याचा विचार पण करतो. कोण कोण आमच्या बाजूने आहे, कोण कोण आम्हाला मदत करतंय, कोण कोण आमच्या भटक्यांच्या आदिवासीच्या मागणीला पाठिंबा देत आहे, त्यालाच आम्ही ह्या ठिकाणी बघणार आहोत. नाही तर बाकीच्याला फर्स्ट क्लास पैकी झेंडूबाम लावणार आहोत. एकदा झेंडूबाम लावला की त्यांनी घरी बसायचं, परत समाजकारणामध्ये राजकारणामध्ये यायचं नाही, असा चंग आम्ही बांधलेला आहे.
चौकशा चालू झाल्यात आमच्या, फोन करतेत कोण कोण येत. मी एक जणांना सांगितलं, अरे मित्र आम्ही सगळे भटके गोळा झालो, रानावनात फिरणारे शिकलेले माथेफुरू आहोत आम्ही सगळे भटके. कोणी टाटा बिर्लाचं लेकरू नाही, कोणी गोयंकाचं लेकरू नाही, कोणी कारखानदार नाही, बागायतदार नाहीये. आम्ही सगळे गरीबाच्या लेकरं आहोत. पण आमच्या डोक्यात एकच आहे, चौऱ्याहत्तर वर्षाच्या समाजाला बहिष्कृत केलंय, चौऱ्याहत्तर वर्षा समाजाला काही मिळालं नाहीये, त्याला मिळून द्यायचंय इथल्या पुढाऱ्यांना आजच्या राजधानीमधून, या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजधानीतून, या देशाचं राजकारण घडवणाऱ्या राजधानीला माझा इशारा आहे, आता सोपं राहणार नाही. आता तुम्ही सांगता तसं होणार नाही. आणि जाता जाता एक इशारा करतो माननीय शिंदे साहेबांना. शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना काढली. आमच्या वडऱ्याच्या, तिरमल्याच्या, डौरी गोसाच्या, पारद्याच्या, भिलाच्या, मदाऱ्याच्या, कायकड्याच्या, टकऱ्याच्या, कोलाट्याच्या, आमच्या गोंडाच्या, गोंधळी आसन, डक्कलवार आसन, आमचा नाथपंथी गोसावी आसन, पारधी आसन, सर आमच्या बायाचा पुरावाच नाही, आमच्या महिलांचे पुरावेच नाही, मतदार यादीमध्ये नावच नाही, इकडून तिकडून नाव नोंदवायला गेली तर अंगठा लागत नाही. काम करू कष्ट करू करू आमचा अंगठा खराब झाला, आमच्या रेषा बुजून गेल्या. आम्ही कुठं आहोत? आम्ही अजून पालात आहोत. आम्ही लाडकी बहीण नाही का शिंदे साहेब? आम्ही भटक्यातले, आमच्या बहिणी तुमच्या बहिणी नाहीत का? अरे ज्या भटक्यातल्या माणसानी, ज्या मदारी समाजातल्या माणसानी छत्रपती शिवाजी महाराजाला जीवदान दिलं, आज जर मदारी मेतर नसतं ना तर छत्रपती शिवाजी महाराज नावाची गोष्ट जिवंत राहिली नसती. ते आमचं योगदान आहे. आम्ही मेलो, अरे तो मदारी मेतर मेला तेव्हा शिवाजी महाराजांचं नाव पुढे आलं, नाही तर तुम्हाला शिवाजी महाराजांचं नाव घेता आलं नसतं. आम्ही कुठं आहोत? आज प्रत्येक माणूस ओरडतोय, रडतोय, मागणी करतोय की आम्हाला हे नागरिकत्वाचे पुरावे मिळायला पाहिजे. तुम्हाला भावांना आणि बहिणींना माझी विनंती आहे, एक पारधी जर गावात घुसला असेल तर सगळे गाव जागा राहतं, आणि आम्ही जर सगळे भटके शहरात घुसलो तर मला वाटतंय चौथ्या मजल्यावर सातव्या मजल्यावर जाऊन बसावं लागल, कारण खालचे दरवाजे सगळे बंद असतील. आम्ही जर पिसाळलो, बरोबर आहे ना, आम्ही जर पिसाळलो, आम्ही जर सापन धामणी माकडन कुत्रा अस्वल घेऊन फिरलो आणि गावात घुसलो तर पुढाऱ्याला माझा सवाल आहे, हिरवी मिरची खाल्ल्यानंतर जेवढी हागवण लागत नाही तेवढी हागवण आम्ही गावात घुसल्यानंतर लागत. तुम्हाला दिवसातून बारा कपडे बदलावे लागतील. त्या जातीमध्ये आम्ही जन्मलो, आमच्या या ठिकाणी तुम्ही नाद करू नका. इथल्या सरकारला माझा सवाल आहे, आम्ही सगळेजण एकसंघ झालो. आम्ही सगळ्या भटक्यांनी आदिवासींनी ठरवलं आहे, आम्ही माणसं आहोत, आम्हाला जगता आलं पाहिजे. यासाठी संवाद यात्रा गुंफत गुंफत या ठिकाणी नागपूर शहरामध्ये आले. तेवीस तारखेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी निर्णय द्यायचा आहे. आम्ही ज्या समस्येचा गाठोडं बांधलाय या महाराष्ट्रामध्ये फिरून भटक्यांची काय अवस्था चौऱ्याहत्तर वर्षानंतर, ते सगळं गाठोडं घेऊन मुंबईला तेवीस सप्टेंबर रोजी ह्या राज्याच्या इशीला टांगण्यासाठी संवाद यात्रा जाणार आहे. आपण सगळ्यांनी जसं जमाल त्या पद्धतीने सगळ्यांनी रेल्वेने यायचंय आणि या संवाद यात्रेला ताकद द्यायची. लढा एकदा लढून न्याय मिळत नसतो, लढा एकदा लढून न्याय मिळत नसतो. आपण त्या जातीमध्ये जन्माला आलो, आयुष्यभर संघर्ष करायची आपल्याला सवय लावली आहे. आताचा संघर्ष आपल्या हितासाठी, भल्यासाठी आणि स्वाभिमानासाठी, हक्कासाठी आहे. त्याची तयारी करूया आणि आपण सगळ्यांनी तेवीस तारखेला मुंबईला भेटूया. जाता जाता एक घोषणा देतो, सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्यायचंय. मावशी, सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्या. इकडे बघा, इकडे माझ्याकडे, सगळ्यांनी माझ्याकडे बघा. चाचा मेरे तरफ देखना चाहिए सबने, जोर से सगळ्यांनी, भावानी पण हा. मी घोषणा देईन, हम सब एक आहे. आपण सगळे भटके एक आहोत ना, आदिवासी भटके. जोरात सगळ्यांनी, ओरा सगळ्यांनी. हा वाघमारे साहेब तुम्हाला पण द्यावं लागतं जसं असेल तसं. अरे वा, जोर नाही. अरे क्या तलवार कटे सब सब. नहीं नहीं, इतने जल्दी फांसी नहीं लगाने का. तुम जल्दी इतने मत फांसी पे जाओ, अपने को दूसरे को फांसी पे चढ़ाना है. जोरदार. आता महिलांचा आवाज जास्त, गडी माणसाचा आवाज जास्त बघू आपण. बाई.
तर मित्रांनो, तुम्ही ऐकलत ना की संवाद यात्रेचे नेतृत्व करणारे काय म्हणाले आहे. तर नक्कीच ही लढाई जी आहे भटक्या विमुक्त जातींच्या हक्काची लढाई ते आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता हे झालेली आहे. तर निश्चितच बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.